जय हिंद साथियो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मोरे आपल्या Dr.Rajendra More Patil या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय की जे पूजा खेडकर प्रकरण आहे, दिल्लीपासून तर अगदी महाराष्ट्रापर्यंत हे प्रकरण गाजतंय आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं UPSCला घेरण्याचा प्रयत्न अनेक विरोधी लोकांनी आणि सामान्य नागरिकांनी देखील सुरू केलेला आहे. एक वादंग निर्माण झालेला आहे. खऱ्या अर्थानं UPSC सारखी अत्यंत महत्त्वाची आणि प्रतिष्ठित सन्मानित संस्था ज्याची क्रेडिबिलिटी आहे, अशी सरकार जी भरती करतं, UPSC देशाला चांगली माणसं देतं आणि जे देशाचा महत्त्वाचा कारभार पाहतं, जसं इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस असेल, इंडियन पोलीस असेल, इंडियन फॉरेन असेल, इंडियन रेल्वे असेल, इंडियन रेव्हेन्यू असेल, सगळ्या सेवा अत्यंत महत्त्वाच्या सेवा पुरवण्याचं काम UPSC करतं. अत्यंत महत्त्वाची, सन्मानित, प्रतिष्ठित अशा प्रकारची सेवा जगातली अत्यंत महत्त्वाच्या काही परीक्षामध्ये UPSC 1-2 क्रमांकाला येते. अशी ही परीक्षा जिला जगभर गौरवण्यात आलेलं आहे आणि अशा UPSCवर संशयाचे भोवरे फिरावेत किंवा संशय निर्माण व्हावा हा सर्वांना अचंबित करणारा विषय आहे. आणि ते प्रकरण नेमकं कोणतं, तर पूजा खेडेकरचं प्रकरण. पूजा खेडकर ही 2022 मध्ये जी सिलेक्शन झालेलं आहे पूजा खेडकरचं UPSC मध्ये आणि 821वी रँक आलेली आहे. पण तिला IAS मिळालं नसतं, IPS मिळालं नसतं, जे भारतातल्या टॉपर सेवा आहेत त्या मिळाल्या नसत्या, खालच्या दर्जाच्या सेवा तिला मिळाल्या असत्या. परंतु तिनं जे सर्टिफिकेट सादर केलेले आहेत ते सर्टिफिकेट म्हणजे नॉन क्रिमिलियर चे सर्टिफिकेट दिलेले आहेत, अप्रगत म्हणून, OBC म्हणून. आणि त्यातल्या त्यात महत्वाचा मुद्दा मल्टिपल डिसॅबिलिटी MD म्हणून हे सर्टिफिकेट तिने दिलेलं आहे. आता हे सर्टिफिकेट दिल्यानंतर तिचं सिलेक्शन हे UPSC मध्ये कलेक्टर म्हणून झालेलं आहे, केवळ तिच्या मेंटल डिसॅबिलिटीमुळे झालेलं आहे. आता महत्वाचा मुद्दा असा की तिनं त्याच्या अगोदर जे ग्रॅज्युएशन केलेलं आहे, MBBS केलेलं आहे ग्रॅज्युएशन तिचं पूर्ण, तर काशीबाई नवले महाविद्यालय पुणे, आणि यामध्ये तिनं अशा कोणत्याही प्रकारचं म्हणजे नॉन क्रिमिलियर तर दाखवलेलं आहे, पण मेंटल डिसॅबिलिटीचं किंवा आपण ज्याला काय म्हणतो मल्टिपल डिसॅबिलिटीचं सर्टिफिकेट सादर केलेलं नाही, फिटनेस सर्टिफिकेट दिलेलं आहे. म्हणजे कशा प्रकारचा हा जो पूजा खेडकरचं प्रकरण हे गाजतंय. अनेक अर्थानं अनेक गोष्टी दररोजच्या त्यांच्यामधून निघू लागलेल्या आहेत. 40 कोटीचे पिछडा किंवा मागासवर्गीय असतात का? कारण तिच्या वडिलांनी वंचितकडून लोकसभेची निवडणूक लढवली तर 40 कोटीची मालमत्ता दाखवलेली आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे पूजा खेडकरच्या नावानंच जे हिंदुस्तान टाइम्सनं लिहिलं की 22 कोटीची मालमत्ता तिच्या नावाने आहे. विचार करा, ही गरीब असू शकते का? मागास असू शकते का? नॉन क्रिमिनल असू शकते का? तर हा महत्वाचा वादाचा विषय आहे. सर्वोच्च न्यायालयाने देखील अगोदर सांगितलं होतं, SC आणि ST मधून जे मुलं सिलेक्ट होतात, ज्यांचे वडील केंद्रीय सेवेमध्ये आहेत, UPSCच्या माध्यमातून ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, अशा लोकांना कोणत्याही प्रकारचं आरक्षण मिळू नये. 103व्या घटनादुरुस्तीमध्ये ते देखील सांगितलेले आहे. आतापर्यंतचं जे आरक्षण तुम्ही मिळवता तर ते आरक्षण प्रगत लोकांना मिळू नये, प्रगतांना वगळण्यात यावं. SC ST ला वगळता येत नव्हतं, त्यांना अट लागू नव्हती, पण सुप्रीम कोर्ट म्हणालेले आहे आता त्यांना देखील ती अट लागू करा. आणि ओबीसीला ती अट लागू आहे प्रगत आणि अप्रगतची 8 लाख उत्पन्नाची, पण तरी देखील हे सगळे गोष्टी आपण धाब्यावर ठेवलेल्या आहेत. आता खरं तर मल्टिपल डिसॅबिलिटीज तिथल्या काही एका डॉक्टरना विचारलं अहमदनगरच्या किती 7% देखील मल्टिपल डिसॅबिलिटीज आहेत तिच्यामध्ये. काही डॉक्टर म्हणतात 51% डिसॅबिलिटी आहेत, नेमकं खरं काय? जर हे खोटं असेल तर UPSC वर प्रश्न उठणं, UPSCच्या जे काही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होतं त्याच्यावरती प्रश्न उठणं साहजिकच आहे. आणि म्हणून अत्यंत देशाची प्रतिष्ठित समजली जाणारी परीक्षा या पूजानं जवळपास 11 प्रकारचे अटेम्प्ट दिलेले आहेत. खरं तर 9 वेळेसच तिला परीक्षा देता येते, मागासवर्गीय असेल तर 11 वेळेस दिली कशी? तर हा महत्वाचा संशयाचा विषय आहे की तुम्ही पात्रच नाहीये. आणि जेव्हा तिचं सर्टिफिकेट कॅटकडे जातं, कॅट तिच्या विरोधामध्ये निर्णय देतं आणि तिला दूर करतं, तरी पुन्हा काय होतं, तिचा MIR या जो MRI असतो तो MRI M 6 वेळेस सांगून सुद्धा ती एम्समध्ये जात नाहीये आणि प्रायव्हेट ठिकाणी काढून ती MRI दाखल करते आणि कॅट तिच्या विरोधात निकाल देतं, तरी पण नंतर पुन्हा त्याला सेवेमध्ये घेतलं जातं. ही फार मोठी शोकांतिकेची गोष्ट आहे. म्हणजे आपल्या किती लूप्स आहेत आपल्या व्यवस्थेमध्ये. UPSC सारखी अत्यंत महत्वाची परीक्षा आणि त्या परीक्षेला आताच अलीकडे पण मागच्या वेळेस सुद्धा OBC मधून फॉर्म भरला आणि त्याला नॉन क्रिमिनल तो नॉन क्रिमिनल नव्हता तर IASचं त्याला IPS मिळालं. खरं तर ते त्यांनी उपकार केले, खरं तर त्याला म्हणजे त्याच्यातून बाहेर काढलं नाही. म्हणजे अशा प्रकारची खोटी सर्टिफिकेट सादर करून हजारो लोक अनेक व्यवस्थेमध्ये काम करतात आणि ही अशा प्रकारची प्रगत झालेली माणसं जर हजारो वर्षात प्रत्येक जातीमध्ये निर्माण झाली तर एक मुठभर जमाती होईल. तर प्रत्येक ठिकाणी प्राध्यापक क्षेत्र असू द्या, शिक्षक क्षेत्र असू द्या, संपूर्ण जेवढ्या व्यवस्था आहेत आपल्या, पोलीस भरतीमध्ये असू द्या की कोणत्याही व्यवस्थेमध्ये असू द्या, क्लास 1 असू द्या, राज्यसेवा असू द्या, UP केंद्रीय सेवा असू द्या, या सेवेमध्ये सर्रास पद्धतीनं क्रिमिनल लोक भाग घेतात आणि एक मुठभर लोकच आपल्या जातीचे जे आरक्षण लाटू लागलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाहीये. मग गरिबांना न्याय कसा मिळेल? असे हजारो जरी वर्ष आरक्षण जर ठेवलं तर त्या आरक्षणाचा फायदा सर्वसामान्य माणसाला होईल का? तर ते होणार नाही. बरं, सर्वात वादंग होण्याचं कारण काय की पूजा जी खेडकर आहे तिला प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून शिकण्यासाठी पाठवलेलं आहे. ती राहायला खरं तर कॅडर मिळत नाही महाराष्ट्राचं, मिळतं कसं? याच्या पाठीमागं अनेक काहीतरी लॉबी आहेत. तिचे वडील देखील IAS officer राहिलेले आहेत. अनेक लॉबी आहे याच्यामध्ये. आणि ह्या जर काम करत असेल तर सर्वसामान्य माणसानं काम कसं करायचं, या परीक्षेवर आणि या व्यवस्थेवर विश्वास कसा ठेवायचा, हा महत्वाचा मुद्दा आहे. तर याच्या पाठीमागे पुण्याला तिला प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून तिला पाठवण्यात आलेलं आहे आणि तिच्या वडिलांना 40 कोटी रुपये हे अगोदर निवडणुकीमध्ये दाखवलेले आहेत. विचार करा. आणि तिची पदस्थापना पुणे या ठिकाणी होते आणि ती तिथे जाते. कलेक्टर हजर नाहीये, सुहास दिवसे म्हणून जे कलेक्टर आहेत ते हजर नाहीये आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये जे मोरे आहेत तिथले म्हणजे ॲडिशनल कलेक्टर, या ॲडिशनल अजय मोरे म्हणून त्या ॲडिशनल कलेक्टरची जी कॅबिन आहे ती बळकावते. त्याच्या अगोदर अनेक मेसेज ती कलेक्टरला पाठवते, मला अशी अवस्था हवी, स्वतंत्र कॅबिन हवी, जे काही हे लागतं मला स्टाफ लागतो तो स्टाफ हवा, अनेक गोष्टीची मागणी, जे टॉयलेट आहे ते अटॅच हवं, प्रशस्त हवं, अशा प्रकारची. वडील सोबत येऊन जे तहसीलदार असतात तहसीलदारला सांगतात, धमकावतात की तुझ्या आयुष्यभर तू कलेक्टर होऊ शकत नाही आणि हे तू संपूर्ण व्यवस्था केल्याशिवाय तू जाऊ नको. एवढा मुजोरीपणा, माजोरीपणा हा कशासाठी? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कलेक्टर म्हणून प्रोबेशनरी येतात ते शिकण्यासाठी असतात. व्यवस्था कशी चालते, सिस्टीम कसं काम करतं, प्रशासन कसं काम चालतं, आपण प्रकरणं कसे हाताळले पाहिजे, लोकांना सामंजस्याने कसं बोललं पाहिजे, कायद्याचे कच्चे दुवे काय, प्रॅक्टिकलमध्ये इम्प्लिमेंटेशन करताना कोणकोणत्या अडचणी येतात हे वरिष्ठ अधिकाऱ्याच्या हाताखाली जे परमनंट जिल्हाधिकारी असतात त्यांच्या हाताखाली शिकायच्या गोष्टी असतात. आणि ह्या गोष्टी जे लष्कर आहे, स्टाफ आहे, पिऊन आहे, कॅबिन आहे, ह्या परमनंट झाल्याशिवाय मिळत नाही. असं असताना देखील तिने त्या मिळवण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे तर जे अजय मोरे जे आहेत ॲडिशनल कलेक्टर यांची कॅबिन त्याच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे टेबल खुर्च्या बाहेर काढून ती कॅबिनवर देखील कब्जा त्यांनी केलेला आहे. वडिलांनी धमकी दिली, पण आईने देखील एका जमिनीच्या प्रकरणामध्ये एका शेतकऱ्याला बंदूक दाखवून जमीन बळकावण्याचा आणि बंदूक दाखवून त्याला धाक दाखवण्याचा, धमकी देण्याचा प्रकार उघडकीस झालेला आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या व्हायरल होऊ लागलेला आहे. म्हणजे पदाची, प्रतिष्ठेची एवढी मुजरी कशासाठी, किती खोटेपणा. आताच महानगरपालिकेला पुण्यामध्ये त्यांचं घर असताना अतिक्रमण केलंय म्हणून 7 दिवसाची ऑर्डर केली, त्यांनीच अतिक्रमण पाडलंय. म्हणजे व्यवस्थेमध्ये नैतिकता, इंटिग्रिटी, एकात्मता हे नावाचे पेपर असतात. कोणती नैतिकता आहे आपल्यामध्ये? 90% जर अधिकारी अशा प्रकारचे भ्रष्ट व्यवहार करत असतील तर त्या देशाची व्यवस्था काम कशी करेल? प्रशासन, राजकारणानंतर प्रशासन हा देशाचा महत्वाचा कणा आहे. जनतेचे प्रश्न, शासन आणि जनता याच्यामधला महत्वाचा दुवा म्हणजे प्रशासन असतो. आणि ही सेवा काही लहान मोठी सेवा नाहीये, ही फार देशातली सर्वोच्च, प्रतिष्ठित, गौरवान्वित अशी सेवा आहे ज्याच्यासाठी लोकांनी आयुष्याचे 5-5, 6-6, 7-7 वर्ष घालवलेले असतात. एवढी प्रचंड आणि अनेक आईवडिलांचे आपले स्वप्न असते, आपला मुलगा अधिकारी झाला पाहिजे, त्याला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, त्याला स्टेटस मिळालं पाहिजे, संधीची समानता मिळाली पाहिजे आणि या देशातलं सर्वोच्च पद आपल्या मुलांनी प्राप्त केलं पाहिजे. हेच तर खरं लोकशाहीचा आशावाद आहे. आणि तोच आशावाद जर पायदळी तुडवला जात असेल तर आपण विश्वास ठेवायचा कुणावर, हा प्रश्न सरळ आहे. वडिलांची धमकी देते, आई धमकी येतात, 6 वेळेस एम्स म्हणून तुम्हाला MRI साठी बोलायला जातं तरी तुम्ही येत नाहीयेत. चाललं काय? कॅट अगोदर त्यांचं प्रमाणपत्र रिजेक्ट करतं, नंतर कोणते असे सूत्र फिरतात, कोणते असे लॉबिंग आहेत, कोणते असे सचिव आहेत, कोणते असे मिनिस्टर आहेत त्यांना मदत करून त्यांना सेवेमध्ये घेतात आणि तेही महाराष्ट्राचं कॅडर त्यांना देतात. नुसतं हिंगोलीला बदली करून हा प्रश्न मिटतो का? तर हा प्रश्न मिटत नाहीये. युपीएससीचा पहिला मोठा महत्वाचा मुद्दा, युपीएससीची पावित्र्यता किती भंग पावली या पूजा खेडकरच्यामुळे शंका निर्माण झाली युपीएससी सारख्या परीक्षेवरती. जगामध्ये अभिमानानं आम्ही म्हणत होतो की आमची युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन ही जगामध्ये चांगली माणसं पुरवणारी संस्था आहे. विशिष्ट लॉबीचं, विशिष्ट पैशावाल्या माणसांचं जर याच्यामध्ये हात असेल की ठराविक लोक परीक्षा पेपर चेक करत असतील, ठराविक लोकच त्या इंटरव्ह्यूच्या पॅनलवर असतील, ठराविक लोक त्या UPSCचे अध्यक्ष आणि सदस्य असतील आणि जर याच्यामध्ये जर या नीट परीक्षेसारखा जर घोटाळा आतल्या मार्गाने काही होत असेल तर आमचा संस्थेवरचा विश्वास पूर्ण होईल का, हा महत्वाचा मुद्दा आहे. जर ही पावित्र्यता कशी ठेवायची हा तुमच्या आमच्या समोरचा महत्वाचा प्रश्न आहे. दुसरा म्हणजे OBC मध्ये अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये तुम्ही आहात, त्याच्यामध्ये 8 लाखाचं उत्पन्न असेल तर तुम्ही त्याच्यासाठी पात्र आहात. पण तेही मुद्दा तुम्ही म्हणजे 22 कोटी स्वतःची मालमत्ता, वडिलांनी 40 कोटीची मालमत्ता, पण असं रिपोर्ट असे बाहेर आलेत, इंडियन एक्सप्रेस, हिंदुस्तान टाइम्स आणि अनेक रिपोर्टमध्ये असं लिहिलं की 1.6 लाख वर्ग फुटात 6 दुकानं या मॅडमच्या वडिलांच्या आहेत, म्हणजेच त्यांच्या वडिलांचं नाव दिलीपराव आहेत, यांच्या आहेत. परीक्षेमध्ये कधी कधी दिलीपराव टाकलेलं आहे, कधी कधी आईचं नाव मनोरमा टाकलेलं आहे बघा. आणि त्यांची इंटरव्ह्यू ज्या वेळेला प्रसिद्ध होते त्यावेळेला त्या इंटरव्ह्यूमध्ये ते सांगतात की आमचे आई वडील हे सेपरेटेड म्हणजे विभाजित राहतात, वेगवेगळे राहतात, त्यांचा आमचा काही संबंध नाही, माझी मालमत्ता झिरो आहे. आणि हिंदुस्तान टाइम्स म्हणतं या पूजाच्याच नावावरती, एकटीच्याच नावावरती जवळपास 22 कोटी रुपये, वडिलांनी तर 40 कोटी दिलेले आहेत. आता त्या निवडणूक लढवण्यासाठी पक्षाध्यक्षाला किती दिले असतील तो वेगळा भाग आहे. बघा, देश चाललाय कुठे आमचा, कशा पद्धतीने ही बोगसगिरी आता सुरू झालेली आहे, कशा पद्धतीने आम्ही प्रशासनामध्ये जाऊ लागलेलो आहोत. मग हे क्रिमिलेयर, नॉन क्रिमिलेयर हे ओळखायचे कसे? क्रिमिलेयरची परिभाषा काय? आता 1.6 लाख वर्गफुटात 6 दुकाने असतील, 7 फ्लॅट असतील, 900 ग्रॅम सोनं असेल, 7 लाखाचे नुसते घडे असतील, 4 कार असेल, 35-40 लाखाची ऑडी असेल. काय चाललं काय? एवढ्यावर थांबून 2 प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आहेत आणि एक ऑटोमोबाईल फर्म सुद्धा आहे. किती मालमत्ता कुठून मिळवली मालमत्ता? तुम्ही तर नॉन क्रिमिनल आहात, मल्टिपल डिसॅबिलिटी आहात, दुसरा गुन्हा. मग हे कसं संपत्ती एवढी मोठी, तरी तुम्ही एवढ्या मोठ्या संपत्ती, वडील पुन्हा त्याच्यात त्याचे लाभ घेणारे, सिव्हिल सर्व्हिस ते पण IAS राहिलेले, काय चाललं काय? ते बी युनियन पब्लिक सर्व्हिसमधूनच अधिकारी झालेले आहेत. हे उत्तर तुम्हाला देशाला द्यावं लागेल, कारण या संस्थेचं, या व्यवस्थेची क्रेडिबिलिटी फार महत्वाची आहे.
ते गांभीर्य तुम्ही आम्ही ठेवणं फार महत्वाचं आहे. माता पिता वेगळे आहेत आणि मॅडम सांगतात की मी डॉक्टर प्रायव्हेट प्रॅक्टिस सुद्धा करते, क्लिनिकचे संचालक सुद्धा आहेत. म्हणजे एकीकडं तुम्ही प्रॅक्टिस करायची, एकीकडं इकडून मालमत्ता करायची, एकीकडे UPSCचं प्रशिक्षण घ्यायचं, एकीकडे मी संचालक म्हणायचं, काय चाललं काय ते. असे अनेक महाभाग आहेत या देशामध्ये की जे घरात प्रचंड मालमत्ता असताना देखील अनेक क्षेत्रामध्ये नोकऱ्या त्यांनी मिळवलेल्या आहेत आणि खरे गरिबांना वंचित ठेवलेलं आहे, आपल्याच समाजातील लोकांवर अन्याय केलेला आहे. ही अवस्था जोपर्यंत सुधारणार नाही आणि गरिबाला न्याय देणार नाही, म्हणून सर्वोच्च न्यायालयाला म्हटलं की SC ST मधले जे अधिकारी झालेले युनियन पब्लिक सर्व्हिसमधून त्यांनी देखील एक क्रिमिलेयर आणि त्यांना देखील 8 इयर लागू झाली पाहिजे. का होऊ नये? गरिबांना जर संधीच मिळत असेल तर जे क्रिमिलेयर म्हणजे प्रगत झालेले आहेत तर त्यांना आरक्षणाच्या लाभापासून आपण दूर केलं पाहिजे, तोपर्यंत आपल्या देशाची प्रगती होऊ शकणार नाही. 9 वेळेची परीक्षा तुम्ही 11 वेळेस देतात, म्हणजे 9 वेळेस संधी असताना 11 वेळेस देतात, हे कशाच्या जोरावरती देतात? म्हणजे फक्त मागासलेपणावर? पण मागास नाही, मल्टिपल डिसेबिलिटीचेच प्रश्न आहेत. याच्या अगोदर देखील असे काही प्रकार आमच्या देशामध्ये झाले होते, जसे की IAS Rinku Dugga हिनं तर त्यागराज स्टेडियम होतं तर ते आपल्या कुत्र्याला फिरण्यासाठी खाली करून घेतलं होतं बघा. दुसरे महत्वाचे अभिषेक सिंग आहेत, त्यांनी आपल्या गाडीवर ऑब्झर्वर म्हणून लिहिलं होतं, लोक भियायचे त्यांना, केंद्राचे ऑब्झर्वर आहे किंवा कशाचे ऑब्झर्वर आहे म्हणून, IAS officer होते ते पण. तिसरी रुबी चौधरी, ती कोणत्याही प्रकारचं सिलेक्शन न जाता 6 महिने तिनं प्रशिक्षण घेतलं, लक्षात घ्या, लवासाना या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं. तिसरा महत्वाचा, आणखी महत्वाचा एक घटक आहे किरण पाटील, PMO अधिकारी म्हणून जम्मू काश्मीरमध्ये त्याला अधिकारी सॅल्यूट मारू लागलेत, अधिकारी येऊ लागले, त्याला सर्व बघू दाखवू लागलेत. म्हणजे काय चाललंय आमच्या व्यवस्थेमध्ये, नेमकं चाललं काय, गोंधळाची परिस्थिती? व्यवस्था आमची काम करते का? खरं तर ब्रिटिश काळामध्ये एक उदाहरण एका ठिकाणी सांगितलं होतं की 4 आण्याचा घोळ केल्यानंतर त्या IAS अधिकाऱ्याला, म्हणजे ICS होतं त्यावेळा, इंडियन सिव्हिल सर्व्हिस, त्यावेळेला 4 आण्याचा घोळ केला तर त्याला राजीनामा द्यावा लागला होता. म्हणून व्यवस्था कशी राबवलेली त्या काळामध्ये ब्रिटिशांनी. आम्ही स्वतंत्र झाल्यानंतर प्रगती खूप केली, आमची लोकशाही व्यवस्था प्रबळ झाली, आमच्या संवैधानिक संस्थाही बळकट झाल्या आणि आम्ही एक लाभ टप्पा, एक ट्रान्झिशनल डेमोक्रेसी, संक्रमणकालीन लोकशाही अवस्थेमध्ये विकसित अवस्थेकडे जाऊ लागलो. आणि हे महासत्ता महासत्ता राष्ट्राचे आम्ही स्वप्न पाहू लागलेलो आहोत. अशा अवस्थेमध्ये आम्हाला या ज्या संस्था आहेत त्या संस्था अधिक सक्षम, अधिक पारदर्शक, अधिक कार्यक्षम आणि जनतेप्रती उत्तरदायी आम्हाला ठेवावी लागणार आहे. तरच लोकशाही व्यवस्था जनतेच्या मनाप्रमाणे किंवा जनतेच्या इच्छेनुरूप चालेल आणि हेच लोकशाहीमध्ये अपेक्षित आहे. कारण जोपर्यंत पारदर्शक पद्धतीने परीक्षा होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं हा देशाचा विकास होऊ शकत नाही आणि लोकशाहीला त्यामुळे बळकटी येऊ शकत नाही. म्हणून लोकशाहीला खऱ्या अर्थानं बळकटी आणायची असेल तर या देशातल्या या अशा पद्धतीच्या भरती केंद्र सरकारच्या असू द्या किंवा राज्य सरकारच्या असू द्या, त्या अत्यंत पारदर्शक, अत्यंत गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे, तरच आपला देश बलशाली ठरेल. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.